नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. आजच्या मितीला मार्केटमध्ये सोयाबीन बाजारभाव काय होता, मागच्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा होता व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे याच्याविषयीचा सविस्तर चर्चा आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार जर केला, महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. कशा पद्धतीने वाढ झालेली आहे, कोणत्या तालुक्यात किती सोयाबीन बाजार आहे याच्याविषयीचा आज सविस्तर व्हिडिओ आपण बनवला आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला कमेंट करून नक्की कळवा. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव चार हजार, साडेचार हजार, पाच हजारपर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव चांगल्या पद्धतीने वाढणार आहे व महाराष्ट्रात कशा पद्धतीने सोयाबीन बाजारभावाचं नेचर असणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात एकूण किती सोयाबीन आहे. तर महाराष्ट्रात एकूण देशाच्या चाळीस ते पन्नास टक्के सोयाबीन महाराष्ट्र पिकव पिकवत आहे. गेल्या काही दिवसामध्ये आवक घटल्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव चांगला वाढलेला आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव काय आहे तर चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये ही सोयाबीन पन्नास, पंचावन्न, छप्पनपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव जर बघितला तर मालेगावमध्ये आजच्या मितीला तीनशे आवक आलेली आहे. सदतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार पन्नास रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर एकोणचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव मालेगाव वाशिम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे इथे आज आवक आलेली आहे पिंपळगाव बसवंत पालखेड पाचशे अठरा क्विंटल एकतीसशे एक रुपये सर्वात कमी बाजारभाव, बेचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर चार हजार एकशे पन्नास हा सरासरी बाजारभाव आपल्याला पिंपळगाव बसवंत पालखेड या ठिकाणी बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे सोलापूर. सोलापूरमध्ये चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. तीन हजार आठशे पासष्ट क्विंटल सर्वात कमी बाजारभाव, चार हजार एकशे पंधरा रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर चार हजार रुपये सरासरी बाजारभाव सोलापूर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे नागपूर, सातशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. सदतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, तर चार हजार शंभर सर्वात जास्त बाजारभाव नागपूर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. नागपूरचा सरासरी विचार जर केला चार हजार रुपये सर्वसाधारण बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आज आपल्याला पाहावयास मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची सरासरी बाजारभाव आपण आज बघणार आहोत. महाराष्ट्रात सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर एकोणचाळीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. चार हजार आठशे ब्याण्णव किनवट या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव. धुळे या ठिकाणी अकोला छत्तीस, अमरावती एकोणचाळीस, भोकर एकोणचाळीस, चंद्रपूर एकोणचाळीस, धाराशिव पस्तीस, धुळे बत्तीस, गाणगापूर सदोतीस, हिंगोली चाळीस, हिंगोली एकोणचाळीस, किनवट अठ्ठेचाळीस, मंठा एकोणचाळीस, मेहकर चाळीस, मुखेड चाळीस, मूर्तिजापूर सदोतीस, नांदगाव चाळीस, परतूर चाळीस, तुळजापूर चाळीस, वरुड छ सदोतीस. आजच्या मेथीला सरासरी बाजारभाव जर बघितला एकोणचाळीस रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला महाराष्ट्रात मिळतो. मुखेडचा विचार जर केला चार हजार एकशे पंच्याहत्तर सर्वाधिक बाजारभाव, किनवट चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सरासरी सर्वात जास्त बाजारभाव बघायला मिळतो. अमरावती या ठिकाणी चार हजार एक रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. धाराशिव अडतीसशे तीस रुपये सर्वाधिक बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातले काही ठिकाणचे सर्वाधिक बाजारभाव. महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा महत्त्वाचा बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळेल. महाराष्ट्रात नवनवीन जे काही सोयाबीन बाजारभाव आहे, कांदा बाजारभाव आहे, तसेच कांद्यामधील तणनाशक फवारणी याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून बघित दाखवलेला आहे. व्हिडिओ लाईक करण्यासाठी, बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन माहितीसाठी कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की तुम्ही कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.